तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज चाललेलो आम्ही दाऱ्यावर आणि आता ब्लॉग साडेनऊला संध्याकाळी स्टार्ट होतोय आणि चाललेलो आम्ही गोदाडी बिदाडी घेऊन. तुम्ही बघू शकता कसलं वातावरण. चलो. तर फायनली आम्ही रानात आलेलो आणि रानात आल्याच्या नंतर आम्ही गाडी इथं लावलेली, इथं लावलेली गाडी आणि आता आम्ही चाललेलो खाली मोटरीकड मोटरीकड चाललेलो. दारे दारे धारे म्हणजे आणि काय लाईट नाही आली पाण्याची एवढी, म्हणजे जायचं म्हणायचं. आता मेन म्हणजे विसरले आमच्याकडून फक्त बॅटरी. म्हणजे रानात पिनात आलो आम्ही आणि आता डबल कुठं नाही आम्हाला घरीच जाणं. बॅटरी विसरली आणि थोडं रान तळ्याच्या कडीला, त्याच्यामुळे दाद्याला थोडं भीती वाटते. त्यामुळे दाद्या दाद्या पण माझ्यासोबत डबल परत यायला लागलाय. थांबा नाही, त्याला म्हणलं थांबतो, ते म्हणला नाही नाही यावं लागतंय. आता मग जायचं डबल घरीच आणि घरी जायचं पण डबल परत यायचं. कुठं ना झाला म्हणायचं. मला वाटत होतं बरं का तरी काहीतरी विसरल्यासारखं, पण म्हणलं यार काय विसरले काय विसरले लक्षात नाही ना माहीत. अरे पण इथं आल्या म्हणलं बॅटरी विसरली. आम्ही आलेलो बॅटरी घेऊन आता मस्तपैकी. ही बॅटरी विसरली तर आमच्याकडून बॅटरी लागत ही असं उजेडात फिजडात. हे बघ कसले लांब उजेडत होते ह्याचा कुंकट बी लांब होते आणि मोबाईलचा कसं थोडा कमी उजेड पडतोय आणि बॅटरी बी मोबाईलची चालू आणि लाईट बी म्हणजे आपले
अभी मजा आएगा ना।
मोबाईलची बॅटरी पण चालू आणि आपण मोबाईल बघतो, मग ते जास्त चार्जिंग होते, त्यामुळे रातभर लाईट टिकायची नाही, त्यामुळे बॅटरी तर लागणारच ना. म्हणजे आपल्याला कसं भेवायची काय ह्याची नाही भीती काही, पण ते लाईट टाईम लागणार लाईट आपल्याला जास्त मोबाईलला. मग जास्त चार्जिंग लागल्यामुळं हे जास्त खाते ना, चार्जिंग जास्त खाते, मग त्याच्यामुळं हे लागतंय बॅटरी. आणि पुन्हा बॅटरी जवळ असल्या बरं, असं लांबचं दिसतं सगळं. हे बघू शकता तुम्ही कसं लांब लांबचं दिसतंय, हे चौकट दिसतंय मला. आता हे जवळपास ते मोबाईलमध्ये नीट दिसत नाही, पण मला असं लई लांबचं दिसतंय. बघू शकता हे बघा, ते तिकडे पण दिसतंय मला ते खांब्यावर ह्याच्यावर. तर आता आम्ही आलेलो इकडे उसात बंद करायला. पलीकडे एक उसात लावलाय आणि आता इकडे एक उसात बंद करायचं म्हणजे तिकडे येईन आपले शेत. एल्बो कुणाचं सांगितलं नव्हतं आम्हाला, पण आमच्या लक्षातच नाही, कारण की हे एल्बो असं इथं जर लावला, ही पाईपलाईन असे हे आपण नळ हातरले तर हे वर जाते असं इकडे, आणि ते आपल्या लक्षातच नाही वर हातरले म्हणजे वर पाणी चढणार नाही. आपण वर हातरलं ना त्याच्यामुळं पाणी वर काय चढणार. अगं बाय बाय तुकडा पडला काही किंवा उसात याला काही कुठे नसेल तो तिसरीच. आणि इथलं झालेलं आहे सगळं म्हणजे आता. तर आता मी ह्याला जरा दादाला म्हणलंय बारा वाजता तू धर, मग तिथून पुढे मी एक ते पाच मी धरतो म्हणलंय आणि त्याला हे दारे थोडे फोडता यावं, म्हणजे सल्फे जावं थोडे मोठे मोठे करून द्यायला, जरी थोडे बारीक जरी राहिले म्हणजे थोडं त्यातली जरी माती वाहून गेली तरी त्याला लावता येते ह्याच्या हिशोबाने. ते आपण ठेवलेले इकडे ते शेवटची चाललेली आता आपण. आणि आता आपण चाललेलो आहे डायरेक्ट मोटर चालू करायला. बघू शकता अशा रानात तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घेवडा. मी आता रानात आलो, मी चाललेलो आता डायरेक्ट खाली मोटर चालू करायला. तर आता आलोय मी तळ्याच्या कडेला मोटर चालू करायला. तर मोटर चालू करतो अशी. मोटरचे पण चांगला खंडोबा झालाय. आता मी झोपलेलो मस्तपैकी, मोटर पेटर चालू केली आपण. हे बघा आपल्या इथं पाणी चालतंय बडबड बडबड. आणि आपण सरपण बिरपण आणले ओके. म्हणजे जाळा गावड्यात जाळ चालू इथं. आणि इथं आपलं हातरून टाकले, म्हणजे बघा आपलं सगळं हातरून झोपल्या, झोपण लागायला लागली. आणि ह्याला म्हणलं आता तू धर, अं, एक साडे अकरा बारा वाजता धर म्हणलं ह्याला. आणि मग मी धरतो पुन्हा म्हणलं पाच वाजता, पाच सहा वाजता काय असेल म्हणलं, तोवर माझी एक झोप होती निवांत.
A few moments later.
अं, माझी आता संध्याकाळची शिफ्ट झालेली चालू दीड वाजल्यापासून, दादाची शिफ्ट संपलेली. बघा इकडं पाणी फिणी लावले मस्तपैकी. आता इकडं जाळ केलाय मस्त बसले बा जाळ शेकत. आणि एवढी थंडी पडली, हू हू लय बेकार बेकार, म्हणजे लय लय म्हणजे लयच गारवा पडला, काय सांगा तुम्हाला. तर फायनली आमचं झालेलं आहे आता मस्तपैकी दारे बिरे धरायची. चाललो होतो आता आम्ही डायरेक्ट घरी. वा गोदडे पिदाडे दादे झोपला होता आता मस्त रसिक, त्यामुळं म्हणलं आता जरा त्याला बोलून घेतलं. चला म्हणलं आता घरी जायचं आपल्याला. चाललो घरी आता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.